Audio Jungle.
पत्रकार सैफन शेख यांच्या तडीपारीसंदर्भात पत्रकार कृती समितीच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन देण्यात आले व त्यांनी पत्रकार बांधवांना कारवाई करण्याचे आश्वासन दिले.
आज पत्रकार कृती संघटनेच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पत्रकार संघटनेच्या वतीनं जे निवेदन देण्यात आलेलं आहे, पत्रकार बांधव सैफन शेख यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे, गंभीर स्वरूपाचे त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. ते गुन्हे दाखल करत असताना तिथल्या अधिकाऱ्यांनी जी चौकशी करायला पाहिजे होते, खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवून पत्रकार क्षेत्र नष्ट करण्याचा या अधिकाऱ्यांना चंग बांधलेला दिसतोय. कुणीही तक्रार केली तर त्याची चौकशी करत ना नाही. चौकशी न करता पत्रकारावर सुद्धा खंडणीसारखे, विनयभंगासारखे गुन्हे दाखल करणं हे अधिकारी लोकांना शोभत नाही. पत्रकार आपला जीव धोक्यात घालून बातमी तयार करतो आणि जनतेच्या समोर ते मांडत असतो. पत्रकार ही शासन आणि नागरिकाच्या मधला दुवा आहे. असं असताना सुद्धा न प अनेक अडचणीतल्या ज्या नागरिकाला माहिती नसेल अशी माहिती नागरिकापर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकार बांधव करत असतो. असं काम करत असताना पत्रकार ज्या ठिकाणी बातमी मागची बातमी जिथं अजून काय निघते का, भ्रष्टाचाराचा समूळ नष्ट करण्यासाठी पत्रकार बांधव जीवाची पर्वा न करता तो बातमी उकलून उकल करून शनी नागरिकासमोर मांडत असतो. असं करत असताना पोलीस डिपार्टमेंट पत्रकारावरती गुन्हे दाखल करत असताना एखादा माणूस ती बी एका पोलीस स्टेशनला दोन दोन अनेक ठिकाणचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे नसताना खोटे गुन्हे दाखल करून शेख पत्रकारला जो तडीपार केले त्याच्यासाठी आम्ही त्यांचं तडीपार कॅन्सल होऊस तर आम्ही पत्रकार कृती समितीचे लोक गप्प बसणार नाही. आणि <clears throat> पैगंबर शेख यांना आम सैफन शेख यांना आम्ही तडीपार मुक्त करून सोलापूर शहरामध्ये आणून पुन्हा भ्रष्टाचाराचा समूळ नष्ट करण्यासाठी स सर्व पत्रकार बांधव आम्ही सक्रिय आहोत. एवढंच आम्ही या ठिकाणी भ्रष्टाचारी करणारा भ्रष्टाचाराला आम्ही या ठिकाणी इशारा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी पत्रकार कृती समितीच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचं स्वरूप असं आहे की आमचे सहकारी मित्र Saifan Shaikh, M D twenty four न्यूजचे संपादक, यांच्यावरती अन्यायकारक तडीपारी लादण्यात आलेली आहे आणि त्यांना जिल्हाबंदी करण्यात आलेली आहे. वास्तविक पाहता कुठल्याही पत्रकारावर गुन्हे दाखल करत असताना अथवा साधारण मनुष्यावर पण गुन्हे दाखल करत असताना त्याची पार्श्वभूमी बघितली जाते. सैफन शेख हे पत्रकार क्षेत्रामध्ये गेली वीस पंचवीस वर्ष काम करीत असताना त्यांच्यावर कुठलाही प्रकारचा एकसुद्धा गुन्हा दाखल नसताना अशा खऱ्याखुरा पत्रकारावर जर अन्याय होत असेल आणि त्यांच्यावर तडीपारसारखे गुन्हे दाखल होत असतील, गंभीर गुन्हे, तर पत्रकार कृती समिती सोलापूर शहर जिल्हा ह्या अन्यायाला वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही दादांना भेटलेलं आहे. दादांनी आम्हाला थोडंसं आश्वासन दिलेलं आहे की आम्ही याबाबत विचार करू आणि योग्य ते निर्णय लावून सैफन शेख यास न्याय द्यायचा प्रयत्न करू, असं या ठिकाणी आज मी बोलतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.